लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत, त्या अनुषंगाने जे आहे त्या वेगवेगळ्या समाजाच्या असतील, प्रतिष्ठित नागरिकांच्या असतील, आमचे नगरसेवक आहेत, या सगळ्यांच्या ज्या आहेत त्या गाठीभेटी सुरू आहेत. प्रचार करतो आहे, प्रचाराचा नेहमीप्रमाणे जे आहे हे आपण वेगवेगळ्या प्रतिष्ठित नागरिकांच्या जाऊन स्वतः भेट घेत असतो आणि त्यांचा इन्फ्लुएन्स जो आहे तो खूप लोकांवरती असतो. आणि एक हे ट्रेडिशन पण आहे की जेव्हा Election लागतं, बाकी टाईम आपण भेटतच असतो, पण Election जेव्हा लागतं तेव्हा त्या त्या नागरिकांना भेटणं, त्यांनाही एक ते दरवेळेचं दरवेळाप्रमाणे त्यांना एक अपेक्षा असते की बाबा गेल्या वेळेस पण आले होते, याही वेळेस आले पाहिजे. आणि तसं सगळीकडे जे आहे हे फिरणं, त्यांना भेटणं. पण एक तुम्हाला सांगेन मी की सगळीकडे उत्साह खूप जास्त आहे यावेळेस.
सर, विरोधक म्हणताय.
ते ते मला माहिती नाही ते मला माहिती नाही मी आपण आमचं कामच आहे सगळ्यांना भेटणं, विरोधकांना पण भेटणं. मला वाटतं भेटल्यामुळे, बोलल्यामुळे जे आहे ते खूप प्रश्न जे आहेत ते मार्गी लागतात आणि आपण आपलं काम जे आहे ते त्यांना सांगायचं काम करायचं, त्याच्यातून प्रभावित काही लोकं होतात, त्याचा फायदा जो आहे तो आपल्याला मिळत असतो.
सर, आदित्य ठाकरेच्या भेट.
सर, ये प्रचार में अगर सम्मिलित करोगे तो अच्छा रहेगा थोड़ा, इसको फोटो लो।
बढिया बढिया
बढ़िया
बढ़िया।
मध्ये पडे येईल तिकडे नाही ना असं.
सर,
सीधा रखो ना.
अनिल जी, सीधा कीजिए.
सीधा सीधा रख. शाहरुख हात पाटील.
धन्यवाद.
ये देख.
ये साथ में किसको तो रखने के लिए
हा, हे लेके.
हाँ हाँ हाँ, साथ में.
इधर ऑफिस पे.
चेक करने जरा.